हिंदूंचे आर्थिक प्रबोधन आणि सक्षमीकरण या उद्देशाने कार्यरत असलेल्या पवित्रम फाउंडेशन या संस्थेने हिंदू व्यावसायिक आणि ग्राहकांना एका व्यासपीठावर आणण्यासाठी पवित्रम हे नवे मोबाईल ॲप विकसित केले आहे. या ॲपचा लोकार्पण सोहळा येत्या रविवारी म्हणजेच सोळा तारखेला एरंडवणा येथील शकुंतला जगन्नाथ शेट्टी ऑडिटोरियममध्ये संपन्न होणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी सुबोध शहा, तुषार कुलकर्णी, शशांक मेंगडे, सारंग देव, राजेश तोळबंदे, आशिष काटे, किशोर सरपोतदार आदी उपस्थित होते. या ॲपचे लोकार्पण श्रीराम जन्मभूमी न्यास अयोध्याचे कोषाध्यक्ष व श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास मथुराचे उपाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. याविषयी अधिक माहिती देताना ते म्हणाले.
नमस्कार, माझं नाव तुषार कुलकर्णी. पवित्रम फाउंडेशन या ट्रस्टचा मी संचालक आहे. पवित्रम फाउंडेशनच्या वतीने हिंदू व्यावसायिकांना हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पवित्रम ॲप हे विकसित केलेलं आहे. हिंदू माणसाने हिंदू व्यावसायिकांशीच व्यवहार करावा असा आपला आग्रह आहे. अनेक वेळा आपण जातो, आपल्याला नेमकं माहीत नसतं की कोण हिंदू व्यावसायिक आहे. तर हे आयडेंटिफाय होण्यासाठी आणि हिंदू समाजातील अनेक तरुणांना, अनेक व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण एक मोबाईल ॲप डेव्हलप केलेला आहे. त्या ॲपचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता एरंडवाणे, पुणे येथील कर्नाटक हायस्कूलच्या सभागृहामध्ये होणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा पूजनीय गोविंद देवगिरी महाराज, जे आपल्या अयोध्येतील राम मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आपले नामदार चंद्रकांत दादा पाटील, राज्याचे मंत्री आहेत, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि प्रसिद्ध उद्योजक कृष्णकुमारजी गोयल हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या लोकार्पण सोहळ्याला अनेक मान्यवर, अनेक व्यवसायातले प्रतिथयश व्यावसायिक सुद्धा आपल्याला प्रोत्साहन द्यायला उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की या ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हा आणि रविवारी संध्याकाळी सहा वाजता कर्नाटक हायस्कूल येथे उपस्थित राहा.
किंवा प्रोफेशनल कसं बनायचं, मेकनाइज्ड कसं करायचं, की माझे वडील हा धंदा करतायत पण आता मी हा धंदा करायला लागलो, मला या धंद्यात एवढा रस वाटत नाहीये, इंटरेस्ट वाटत नाहीये, कारण त्यांना काही धंद्यांना आता ग्लॅमर उरलं नाहीये आणि त्या प्रकारे ते मेकनाइज नाहीयेत, म्हणजे हाताने व्यवसाय करण्यापेक्षा मशीन चाललेल्या आहेत. याचं सुद्धा ट्रेनिंग आपण हिंदू व्यावसायिकांना देणार आहे की जीएसटी कसं भरण्यापासून हे मेकनाइज्ड कसं करायचा याच्यापर्यंत पूर्ण ट्रेनिंग, हँड होल्डिंग आपण करणार आहे. काही व्यवसाय त्याच्यामध्ये आम्ही पर्सनली इन्व्हॉल्व्ह होऊन, जसं आता पावाचा धंदा आहे, पावाच्या धंद्यामध्ये हिंदू व्यवसाय खूप कमी आहेत, पण पावाच्या धंद्यामध्ये आम्ही स्वतः काही तरुणांना तयार करून त्यांना फायनान्स देऊन अगदी गाड्या त्यांना उपलब्ध करून सुद्धा त्या त्या ठिकाणी आपण त्यांना प्रोत्साहन देणार आहे. त्याचं कारण असं आहे की काही काही धंद्यामध्ये अजिबातच हिंदू नाही आहेत. म्हणजे हिंदू मुलगा हा जॉब सीकर बनण्यापेक्षा जॉब गिवर आणि स्वतःच्या पायावर कसा उभा राहील याच्यासाठी पूर्णपणे पवित्रम फाउंडेशन प्रयत्न करणार आहे. ॲप त्याच्यात एक खूप महत्त्वाचा भाग आहे आणि त्या ॲपचं लोकार्पण रविवारी आहे. तरी म्हणून तुमच्या मार्फत आम्ही पूर्ण हिंदू समाजाला याचं आवाहन करतो की सगळ्यांनी ॲपच्या लोकार्पणाला सोहळ्याला यावं. पूजनीय गोविंद देवगिरी महाराजांबरोबरच मंत्री चंद्रकांत दादा पाटील सुद्धा असणार आहेत आणि कृष्णकुमारजी गोयल हे सुद्धा स्टेजवर असणार आहेत आणि आमचे अध्यक्ष सुबोध शाह सर सुद्धा स्टेजवर असणार आहेत. कर्नाटक हायस्कूल आहे.